एकदा माझ्या निमंत्रणावर तुम्ही आला. 2-3 मुद्दे होते ज्याविषयी आपल्याला आणि आपल्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत माहिती गेली पाहिजे, यासाठी मी आपल्याला निमंत्रित केलेलं आहे. मागच्या आठवड्यामध्ये खास करून 15-16 डिसेंबर रोजी इंदापूर शहर आणि तालुक्यातील जे वातावरण होतं ते खूप टेन्समध्ये होतं, तणावामध्ये होतं आणि त्याच्यामध्ये RSSचे लोक होते. 9 डिसेंबरला छगन भुजबळ साहेबांच्या OBC मेळाव्याच्या अगोदर आदल्या रात्री भीमानगरला भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी मिटिंग घेतली याची माहिती कानावर आलेली आहे. आता याच्याबद्दल पत्रकारांनी माहिती घेतली पाहिजे, कारण त्यांचा कुठं आसपास प्रोग्रामही नव्हता. त्याचबरोबर एक धनगर कार्यकर्ता जो RSSचा पिट्टो आहे आणि एक मराठा कार्यकर्ता जो RSSचा पिट्टो आहे, हे दोघं राम शिंदे यांच्याकडे मुक्कामाला होते मागच्या 8-10 दिवसापासून. नागपूर असेल किंवा मुंबईला असतील, ते त्यांच्याकडेच मुक्कामाला असतात. तर मी काही त्यांची नावं घेत नाहीत, परंतु जे काही लोक मोर्चा काढणार लोक होते किंवा मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, या मधील सर्व प्रमुखांना माहिती आहे की हे दोन पिट्टू हे राम शिंदेच्या घरीच असतात मुक्कामाला आणि तेच दोघं दोघांच्या वतीनं आले होते. मी पहिल्यांदा इंदापूर तालुक्यातल्या मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील किंवा धनगर समाजाचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी हे प्रकरण एकदम व्यवस्थितरित्या हाताळलं.
फरशी बघ कसली गार आहे.
आपल्या तालुक्यातून एक महाराष्ट्राला मेसेज गेला आणि इंदापूर तालुक्यामुळं किंवा इंदापूर तालुक्यातल्या धनगर बांधवांनी मराठा बांधवांच्या भूमिकेमुळं महाराष्ट्रातलं वातावरण निवळायला महाराष्ट्रातलं वातावरण निवळण्यासाठी या तुमच्या भूमिकेचा फायदा झाला. लोकांनी, महाराष्ट्रातल्या नेत्यांनी या गोष्टी खाजगीत मान्य केलेल्या आहेत. सर्वच पक्ष नेत्यांनी गोष्टी या मान्य केल्या आहेत की इंदापूरच्या लोकांच्यामुळं महाराष्ट्रातलं वातावरण निवडायला फायदा झाला. माझ्या अनेक महाराष्ट्रातील काही आमदार असतील, खासदार असतील यांच्यावर चर्चा झाली याविषयी. त्यांनी सांगितले की इंदापूरने आघाडी घेतली याच्यामध्ये आणि इंदापूरकरांचे मी आभार मानतो. त्यांना बोलता येत नाही, काही गोष्टी असत्या अवघड जागेचं दुखणं, त्यांना काही गोष्टी बोलता येत नाहीत. RSSनं काही काळासाठी दंगल स्थगित केलेली आहे, परंतु महाराष्ट्रातल्या लोकांनी ही संधी त्यांना दिली नाही पाहिजे भविष्यामध्ये. ते फक्त संधी हुडकत असतात. कुठल्या लव जिहादचा मुद्दा असेल किंवा राम मंदिराचा दर्ग्याचा मुद्दा असेल किंवा गायीच्या कतलीचा मुद्दा असेल किंवा मराठा आरक्षण असेल, OBC आरक्षण असेल, कोरेगाव भीमा असेल, हे कुठलेही मुद्दे असेल तर तुम्हाला एक विशिष्ट लोक आणि विशिष्ट संघटना याच्या मागे दिसतील. आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी जी काही स्थगिती दिलेली आहे दंगलीला RSSने प्रयत्न केलेले आहेत, त्याला पुन्हा एकदा आपण सुद्धा हे केलं पाहिजे, परमनंट स्थगिती असली पाहिजे त्याच्यावरती, या दंगलीवरती. पुन्हा एकदा सगळ्या इंदापूर तालुक्यातल्या सर्वच फुले शाहू आंबेडकर विचारधारेतले कार्यकर्ते, समंजस कार्यकर्ते यांचा आभार मानतो. दुसरा मुद्दा आहे की आमच्या शाळेचे संस्थेचे काही ट्रस्टी गेल्या काही दिवसापासून तहसील कचेरीसमोर आंदोलन करत आहेत. पहिल्या दिवशी उपोषण आंदोलन होतं, परंतु तहसीलदार साहेबांनी सांगितलं की आम्ही प्रश्न सोडवू. तहसीलदार साहेबांच्या आश्वासनानंतर हे उपोषण स्थगित करून धरणे आंदोलन सुरू ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्याही अगोदर मी गेल्या महिन्यामध्ये एक दिवसाचं उपोषण केलं होतं, त्याही वेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं. मागच्या 2-3 वर्षामध्ये संस्थेचे अध्यक्ष तात्या गेल्यापासून 2-3 आंदोलनं मी केली आणि त्याही वेळेस खोटे आश्वासन देण्यात आले. मी विश्वास ठेवला, परंतु माझाही नाईलाज आहे.
सरकारने आत्ता गहू आणि तांदूळ देणं बंद केलं आहे. गेल्या 2 महिने झाले. मार्केटमध्ये 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये किलो गहू आणि तांदूळ आहे. हाच तांदूळ आणि गहू आम्हाला शाळेला सरकारच्या माध्यमातून, पुरवठा शाखेच्या माध्यमातून, नारी निकेतन योजनेच्या माध्यमातून 4 रुपये आणि 6 रुपयाला मिळायचा. गेली 3 वर्ष 80% अनुदान दिलेलं नाही. आता सरकारकडं संस्थेची 1 ते 1.25 कोटी रुपये थकबाकी आहे आणि सरकारनं, खास करून फडणवीसांनी आणि त्यांच्या सरकारनं, मी शिंदेचं अजितदादाचं सरकार मानतच नाही, मी केवळ फडणवीसाचं सरकार मानतो. शिंदे आणि अजितदादांना आता समजलं असेल की ब्राह्मणांच्या, RSSच्या ब्राह्मणांच्या समोर त्यांची काय किंमत आहे हे त्यांना सत्तेमध्ये गेल्यावर समजलेलं असेल, अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे. ठीक आहे, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, काय करायचं त्यांनी. पण त्यांनी असं ठरवलं आहे की सगळ्या शाळा बंद पाडायच्या, शिक्षण जे काही मूलभूत अधिकार आहे जो फुले शाहू आंबेडकरांनी दिला तो बंद करायचा. त्याचाच एक भाग म्हणून या गोष्टी सुरू आहेत. गेली 2-2.5 वर्ष आम्ही कोरोनानंतर शाळा चालवतोय आणि बऱ्याच गोष्टी आम्ही केल्या शाळा चालवण्यासाठी. पण आता इथून पुढे आम्ही काही करू शकत नाही. ज्या अनुदान जर बंद असेल तर शाळा चालवण्यात काही अर्थ नाही. जूनपासून मी सगळ्यांचे, तात्यांच्यावर प्रेम करणारे लोक असतील किंवा तात्यांची सुद्धा माफी मागेन आणि जूनपासून मी शाळा बंद करेन. त्यानंतर मात्र RSSने आणि त्यांच्या पेट्टूंनी सावध राहिलं पाहिजे. आज मला जी अडचण आहे ती काही प्रमाणात शाळेची आहे. शाळेच्यामुळं, संस्थेच्यामुळं मला ज्यादा असं फ्री हँड काम करता येत नाही. परंतु सरकारने ठरवलं असेल तर मी सरकारचं अभिनंदन करेन, स्वागत करेन की तुम्ही बंद करायच्या ऐवजी इनडायरेक्टली, अप्रत्यक्षरित्या तुम्ही आम्हाला सगळंच बंद करून, अन्नधान्य आणि अनुदान बंद करून जर तुम्ही आम्हाला शाळा बंद करायला भाग पडत असेल तर मी तुमचं स्वागत करतो. तुम्ही शाळा बंद करा, काही हरकत नाही. पण जून नंतर तुम्ही, सरकार कुणाचंही असू द्या, तुमचा बंदोबस्त जागोजागी आम्ही करू.
तिसरा एक मुद्दा आहे की इंदापूर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये, इंदापूर पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडच्या आतमध्ये, इंदापूर पोलीस स्टेशनच्या कार्यालयाच्या मागच्या बाजूला काही दिवसापूर्वी एका महिलेनं पेटून घेतलं होतं आणि पोलिसांनी या महिलेनं पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडच्या बाहेर पेटून घेतले असा खोटा पंचनामा केला अशी माहिती आहे. तशा प्रकारच्या बातम्या काही पत्रकारांनी आपापल्या सोशल मीडियाला दिल्या होत्या. त्या महिलेचा व्हिडिओ सुद्धा आहे, जिने पेटून घेतलं तिने सांगितलं की मी पोलीस स्टेशनच्या आतमध्ये, कंपाऊंडच्या आतमध्ये पेटून घेतलेला आहे. परंतु पोलिसांनी का असा पंचनामा केला घटनास्थळाचा की त्यांनी त्यामध्ये दाखवलं की घटना पोलीस स्टेशनच्या बाहेर झाली, म्हणजेच बाबा चौक ते डॉक्टर कदम या दरम्यान जे पोलीस स्टेशनचं कंपाऊंड आहे त्या रोडला झाली. त्या रोडच्या अनेक लोकांच्याकडनं माहिती घेतली तर त्या रोडला अशी कुठल्याही प्रकारची घटना झालेली नाही किंवा कंपाऊंडच्या बाहेर बऱ्याच लोकांनी सांगितले की अशी घटना झाली नाही, एखाद्या महिलेनं रस्त्याला पेटून घेतलं अशी कुठलीही घटना झाली नाही. पत्रकारांनी घटनास्थळाचे फोटोही काढलेले आहेत जिथं पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आतमध्ये टाकी शेजारी, पोलीस स्टेशनच्या पाण्याच्या टाकी शेजारी तिथं जाळ्या जे काही पेटून घेतलं त्याच्या निशाणीच किंवा खुणा तिथं त्या फोटोमध्ये व्हिडिओमध्ये दिसतात. पत्रकारांनी बातमी दिल्यावरती इंदापूरच्या PI यांनी पत्रकारांच्या वरती NC दाखल केली 500 आणि 504 खाली. या संदर्भामध्ये काय त्यांनी कोर्टात दाखल केले काय नाही काही कल्पना नाही, माहिती मिळेल. परंतु पुणे ग्रामीणचे SP यांनी गोयल, अंकित गोयलच नाव आहे ना, तर अंकित गोयल यांनी यांच्याकडे सुद्धा तक्रारी या संदर्भात दिल्या गेल्या होत्या की पोलिसांनी घटनास्थळ बदललं.
याबाबत बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा या संदर्भामध्ये आवाज उठवलेला आहे. परंतु अंकित गोयल SP यांना कुठल्या प्रकारची मस्ती आहे, कुठल्या प्रकारची गुरमी आहे की एका लोकप्रतिनिधीनं तक्रार करून सुद्धा अंकित गोयल हा SP कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. माझी तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अंकित गोयल या व्यक्तीला पहिल्यांदा इथनं हटवलं पाहिजे. की खासदारांनी तक्रार करून सुद्धा जर आणि त्यात तथ्य असून, फक्त तक्रार करणं हा महत्वाचा मुद्दा नाही, तर त्या तक्रारीमध्ये तथ्य असताना सुद्धा जर अंकित गोयल या इसमावरती SP वरती कारवाई होत नसेल तर जी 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 मस्ती आहे अंकित गोयलची SPची, ती कदाचित फडणवीसांनी दिलेली ताकद असावी. अंकित गोयलच्या वरती कारवाई झाली पाहिजे. 1 जानेवारी आहे, पुढच्या काही दिवसामध्ये कोरेगाव भीमाला कार्यक्रम आहे. आता मराठा धनगर दंगल RSS घडवता आली नाही. बऱ्याच प्रमाणात प्रयत्न केले गेले, परंतु महाराष्ट्रातला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र यानं या RSSच्या कारस्थानाला संधी मिळू दिली नाही दंगली घडवण्याची. मागच्या दंगलीमध्ये 1 जानेवारी 2018च्या पोलिसांचा रोल आहे हे आम्ही रेकॉर्डवर आणलेलं आहे. आताही माझी सरकारला सर्व लोकांना विनंती आहे की पोलिसांच्या भूमिकेकडे, खास करून अंकित गोयल हा RSSचाच असल्यामुळं व्यक्ती, आपण सगळ्यांनी, पोलीस असतील, सगळेच पोलीस नाहीत, परंतु जे काही RSSचे लोक असतील ह्याच्यामध्ये प्रशासनामधले, यांच्यापासून सावधानता बाळगली पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा बिघडणार नाही, सर्वसामान्य लोकांना त्रास होणार नाही.
ह्याची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे, शांतता बाळगली पाहिजे. शांततेमध्ये प्रगती आहे. RSSला कुठल्याही परिस्थितीमध्ये दंगली घडूनच सत्ता मिळवायची असते तर, आणि त्याच्यामध्ये हकनाक सर्वसामान्य लोकांचं नुकसान होतं, काही गुन्हे दाखल होतात आणि हे हरामखोर लोक जे असतात, काही काही प्रशासनातले अधिकारी असतील किंवा RSSचे लोक असतील, यांना त्याचे काही घेणं नसतं. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. कुठल्याही अफवा असतील सोशल मीडियाच्या, फेसबुकच्या, ट्विटरच्या, व्हॉट्सअपच्या याच्यावरती कोणीही विश्वास ठेवला नाही पाहिजे. खास करून जिथं शांतता बिघडेल असे काही मेसेज असतील तर ते तात्काळ पोलिसांच्या निदर्शनास दिले पाहिजेत. तर माझी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना ही विनंती आहे, प्रशासनालाही विनंती आहे की जे मागाशी 2 नंबरचं प्रकरण सांगितलं अंकित गोयल यांचं, त्या संदर्भात अंकित गोयल यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये महिलेने पेटवून घेतलं होतं, त्याचे ते पत्रकारावर जे NC दाखल केले ते तक्रार पोलीस निरीक्षक आहेत इंदापूर पोलीस स्टेशन. तुम्हाला वाटतं का मग त्यांनीच नेमकं हे स्थळ बदलायला लावलं असेल किंवा दबावतंत्राचा वापर करून?
सुप्रियाताई सुळेंनी खासदारांनी तक्रार केली, आता त्यांनी PIच्या विरोधामध्ये तक्रार केली नाही तर तक्रार जर असेल त्यांची तर कोणाच्या संदर्भात तक्रार असेल की SPनी काय चौकशी केली पाहिजे म्हणून तक्रार असेल किंवा पोलीस प्रशासनानं त्याची चौकशी केली पाहिजे या घटनेची. मग ते स्थळ PIने बदलायला लावलं की आयोने बदलायला लावलं. परंतु दुसरा एक मुद्दा आहे की तुमच्यावरती काही पत्रकारांच्यावरती जी खोटी NC दाखल झाली ती NC ज्या अर्थी PI यांनी दाखल केली त्या अर्थी तुमच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे की PIनेच घटनास्थळ बदलायला लावलं असू शकतं. आता बघूया, चौकशी त्यांनी जर केली तर चांगली गोष्ट आहे.
साहेब, शाळेचा मुद्दा सारखाच पुढे येतोय, सारखं उपोषण करायला लागतंय, कारण तो अन्नधान्याचा परत प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे विदर्भामध्ये. तुम्ही भविष्यामध्ये
आम्ही लोकांचं देणं जे आहे ते आम्ही काही करून देऊन टाकू, तो मुद्दा नाही. आम्ही यावर्षी शाळा चालू, परंतु नंतर जे काही परिणाम भोगावे लागतील सरकारला आणि RSSला, त्यांनी तयारी ठेवली पाहिजे त्या गोष्टीची. हे बघा, जूनपर्यंतच, मे एप्रिल मे पर्यंतच.
ते वारंवार कर्ज वाढवत नेणं ते काही आमच्यासाठी चांगली गोष्ट नाही. पण त्यांनी जर मुद्दाम ठरवून करत असतील ते गोष्ट, त्यांनी तयारी ठेवावी पुढं जून नंतर किंवा मे नंतर. त्यांनी नाही दिले ना इथून पुढे पैसे, आम्ही असं करतो ठीक आहे चल तुम्हाला नाही दिले तर नका देऊ, पण तुम्ही तयारी ठेवा परत आमच्याबरोबर संघर्ष करण्याची. 1 जानेवारी 1818 अनुभव त्यांना आहे.